नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आपण एक उपवासाकरताची रेसिपी बघणार आहोत. तर नेहमी आपण उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा भगरीचा भात आपण करून खातो. तर आज थोडासा वेगळा पदार्थ, पोटभरीचा, कमी तेलकट आणि अगदी चपाती आणि भाजीप्रमाणे आपण हा पदार्थ करणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही रेसिपी करण्याकरता सगळ्यात अगोदर इथं एक वाटी साबुदाणा आपण भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजत असताना साबुदाण्याला आपण 2 ते 3 चमचे एवढं पाणी लावून घेणार आहोत. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 ते 3 चमचे एवढंच पाणी आपल्याला याला लावून घ्यायचं आहे. आणि पाणी लावल्यानंतर ह्या साबुदाण्याला सगळं कडून असं एकदा हलवून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर गॅस सुरू करून आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा भाजत असताना कुठेही गॅस आपल्याला मोठा अजिबात करायचा नाही आणि साबुदाण्यामध्ये खूप जास्त पाणीही टाकायचं नाही. आता साबुदाण्याला पाणी लावल्याने काय होतं की साबुदाणा छानपैकी खुसखुशीत आणि आतमध्ये खोलवर भाजला जातो. त्यामुळे काय होतं, साबुदाण्याचं पीठ पण एकदम बारीक असं तयार होतं. तर आता हा साबुदाणा आपल्याला एकसारखा सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो खाली बुडाला करपणार नाही. अगदी एक 10 ते 15 मिनिटे किंवा एक 20 मिनिटापर्यंत आपल्याला हा साबुदाणा एकदम कमी आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भाजला किंवा नाही हे ओळखण्यासाठी एक साबुदाणा आपण खाऊन बघायचा आहे आणि खाताना जर तो अगदी खुसखुशीत लागला, आपल्या दाताला तो जर चिकटला नाही आणि पटकन फुटला तर तो साबुदाणा पूर्णपणे भाजला गेला आहे हे ओळखायचं. तर आता हा साबुदाणा भाजून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण एक वाटी भगर भाजून घेणार आहोत. तर ही भगर मी स्वच्छ 3 वेळेस पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि फॅनच्या हवेलाच ती एकदम अशी वाळवून घेतलेली आहे. एक दिवसभर ती आपल्याला फॅनच्या हवेला वाळवून घ्यायची आहे आणि भगरही आपल्याला एकदम कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. भगर पण आपल्याला सतत अशी हलवत भाजून घ्यायची आहे. भगर मात्र आपल्याला खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही, ती फक्त एकदा कडकडीत गरम झाली एक 5-6 मिनिटामध्येच ती छान कडकडीत गरम होते. कमी आचेवरच आपल्याला ती गरम करून घ्यायची आहे. त्यामुळे त्यातलं सगळं जे मॉइश्चर असतं किंवा त्यातला जो ओलसरपणा असतो तो निघून जातो आणि भगर मग दळताना खूप पटकन त्याचं बारीक पीठ असं तयार होतं. तर आता ही छान कडकडीत अशी गरम झालेली आहे. आता आपली भगर आणि साबुदाणा दोन्हीही भाजून एक 5 मिनटं थंड करून घेतलेला आहे. तर आता अगोदर आपण हा साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आता तोपर्यंतच मी एकीकडे एक 4 मध्यम आकाराचे बटाटे पण उकडून घेतलेले आहे. तर आता हा साबुदाणा आपण मिक्सरवरती बारीक दळून घ्यायचा आहे.
तर मिक्सरवरती हा साबुदाणा दळल्यानंतर तो आपल्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम बारीक असं पीठ तयार होतं. आता हा साबुदाणा आपण चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बराचसा असा साबुदाण्याचा रवा उरतो, तर तो रवा आपण परत एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्यामुळे अगदी बारीक असं पीठ आपलं तयार होतं आणि आपला पदार्थही छान होतो. तर आता इथं मी सगळं साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता शेवटचं हे पीठ मी चाळून घेणार नाही, तसंच टाकून देत आहे. अगदी बारीकसर असा रवा त्याचा राहिलेला आहे. आता याच पद्धतीने आपण भगर पण दळून घ्यायची आहे. तर भगर आपण भाजल्यामुळे ती अगदी पटकन बारीक होते आणि एकदम मऊ असं पीठ भगरीचं तयार होतं. तरीही तुम्ही गरज वाटली तर चाळून घेऊ शकता एकदा, आणि त्यानंतर परत राहिलेला भगरीचा रवा पण आपण परत डबल मिक्सरमधून काढून घ्यायचा. किंवा आजकाल बाजारामध्ये हे सगळे पिठं आपल्याला तयार पण भेटतात, तर तसं बाजाराचं विकतचं पीठ जरी तुम्ही वापरलं तरीही चालतं. त्यामुळे तर ही रेसिपी आणखी झटपट तयार होईल आणि बनवण्याची पद्धत पण खूपच सोपी होईल, म्हणजे आपल्याला फक्त बटाटे उकडून घेण्याचंच काम बाकी राहील. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. इथं मी 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसंच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि 2 मोठे चमचे भर एवढं भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे टाकलेले आहेत. हे सगळं मिक्सरवर अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर आता आपले पीठही तयार आहेत आणि इथे मी बटाटे पण उकडून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आता आपण याच्यामध्ये हे बटाटे किसून घालूया आणि हा पदार्थ तयार करताना बटाटे किसूनच घालायचे, त्यामुळे पीठ अगदी मऊ असं तयार होतं. तर सगळे बटाटे किसून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये जे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं होतं ते टाकूया. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं हे कूट मी तयार करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि भगरीचं पीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर भगरीचं पीठ मी थोडंसं शिल्लक ठेवणार आहे, ते नंतर आपल्याला लाटताना वरतून कोरडं पीठ लागणार आहे, त्यामुळे भगरीचं थोडंसं पीठ मी शिल्लक ठेवणार आहे. तर आता हे सगळं पीठ अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तिखट मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आता हे पीठ बरंचसं घट्ट असं झालेलं आहे.
तर आता मी त्याच्यामध्ये भगरीचं पीठ टाकणार नाही आहे, थोडासा पाण्याचा हात घेऊन मी हे पीठ मळून घेणार आहे. आणि तुमचं जर पीठ जास्तच कोरडं झालं तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करून पण अगदी कणकेप्रमाणे आपल्याला हे पीठ मऊ असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ तयार आहे. याला 5 ते 10 मिनटं आपण झाकून ठेवून द्यायचं आहे. आता एक 5 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण याची छानपैकी चपातीप्रमाणे आपण याचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी पीठ असं मऊ असं तयार झालेलं आहे, त्याला चिरा वगैरे काही जात नाहीत. आता हे जे भगरीचं पीठ आपण ठेवलं होतं ते याला असं कोरडं पीठ आपण लावून घ्यायचं आहे आणि अगदी चपातीप्रमाणेच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना जर याला चिरा गेल्या तरीही काही हरकत नाही, ते आपण नंतर कट करून घेणार आहोत. आता हा पराठा म्हणजे उपवासाचा पराठा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड, पातळ, छोटा किंवा मोठा कुठल्याही पद्धतीने तुम्ही हे लाटून घेऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता लाटताना अजिबात पोळपाटाला हे पीठ चिटकत वगैरे काहीच नाही. आणि अधूनमधून भगरीचं पीठ आपण त्याला चिटकलं तर लावून घ्यायचं आहे. तर आता हा आपला पराठा लाटून झालेला आहे, पण अगदी सगळे पराठे सारखे होण्यासाठी हा पराठा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याकरता मी एका डब्याचं झाकण अशा पद्धतीने वापरलेलं आहे. असं केल्याने सगळे पराठे एका साईजचे एका आकारात तयार होतात आणि साईडला ज्या थोड्याशा चिरा गेलेल्या होत्या त्याही व्यवस्थित कट होऊन जातात, त्यामुळे अगदी गोल आकार ह्या पराठ्याला येतो. आणि आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे भाजताना तुम्ही तेल, तूप किंवा बटर कुठलाही वापर करू शकता. तर अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर अशा पद्धतीच्या रेसिप्या बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळते. आता तुम्ही बघू शकता हा पराठा अगदी टम्म फुगलेला आहे आणि तो मऊ लुसलुसीतही खूप होतो. उपवासाला आपण खूप जास्त तेलकट खायची इच्छा होत नाही आपल्याला, त्यामुळे अशा पद्धतीने हे पराठे बनवून तुम्ही दह्यासोबत किंवा हिरव्या मिरचीच्या उपवासाच्या ठेच्यासोबत किंवा आमटी आणि बटाट्याच्या भाजीसोबतही तुम्ही हे पराठे खाऊ शकता. तर आता हा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असा हा पराठा तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि सोबतच सबस्क्राईबही करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.